ताई बस करा बरं ताई, आता रडणं बस झालं. किती सकाळच्या रडू आल्या, उठल्यापासून आंघोळ केली न तशा रडतच बसल्या. जाऊ दे झालं, हां जाऊ द्या. हो ना माय, तुला काय कळणार आहे माय मग दुःख? तुझ्यासोबत झालं असतं तर तुला कळालं असतं माय. अं, तुला काय कळणार आहे माय मग दुःख? अं, सगळं सोनं लुबडून नेलं माय मग, एवढं मोठा नेकलेस माय, मी मटकू मटकू घालत होते ना त्या नेकलेसला.
बरोबर आहे तिचं, बरोबर आहे छोटीचं, बरोबर आहे. रडून रडून काय वापस येणार आहे का ते? हा, वापस येणार आहे? चुप बस आता तरी, चुप बस. तोंड सुजून घेतलं, एवढं मोठं करून घेतलं, चुप.
अं, दादा मी काय म्हणतो, आपण पोलीस स्टेशनला जाऊया का? हां.
हो छोट्या, मला वाटतं कंप्लेंट करावं पोलिसात जाऊन सनी, नाही का बरं?
हो हो, मग उशीर कशाला करायची, जाऊया ना मग लगेच.
नाही हो माय, पोलिसात नाही जायचं ना. अहं.
मग मग काय करायचं? जर लागला चोर हाती तर तुझं सोनं तुला भेटून जाईल ना, असं रडायचं काम नाही पडणार.
अहं. मी बाबाकडे जाणार आहे, अं, बाबाकडं. बाबा काहीतरी सोल्युशन काढून याच्यावर. मी जाते बाबाकडं. <laughs>
अन आता बाबा का अंतरी आम्ही का बरं? बाबाला काय माहिती चोर कुठे आहे म्हणून? हा, कुठे आहे चोर असं बाबाला दिसणार आहे का? एका ह्या ह्या जागी चोर आहे बुवा. पोलीस तरी शोधून काढन, पकडन त्यांना, माहिती आहे का तुला?
हो ताई, मला बी असंच वाटतंय. अं, जे दादा बोलतात ना ते मला पटतंय. आपण पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून देऊ आणि बाबाकडे पण जाऊ ना, बाबाकडे पण जाऊ आणि पोलिसात पण जाऊ, दोन्ही करू आपण.
असं चोरं लुटूस तर, एवढे चोरं येऊस तर काय करत काय होते तुम्ही? जरा घरादारात ध्यान ठेवा जा ना. हां, स्वतःला तर इथं लय हुशार समजती आणि सगळं सोनं नेलं चोरांना लुबडून, तरी हिला काही घम नाही. लढायचं ना त्या चोराशी, जरा दोन हात करायचे ना. हां, आता रडून काय फायदा आहे?
हम्म, तुम्हाला पाठवलं पाहिजे होतं दोन हात करायला चोरायशी. मला सांगू राहिले इथं मोठं तर सांगायला काय लागतंय, ज्याच्यावर घडलं त्याला कळतं.
बरोबर आहे बाबाचं. अशी तर लय चुरू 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 बोलती, चाबऱ्यावानी करती, आणि असं ते चोराला अं, चोराला हाणाच्या चांगलं दोन कानाखाली.
हम्म, एवढं मोठी तलवार होती तलवार, मला म्हणे इकडून तिकडून आरपार करीन म्हणे. मला जर कळालं असतं ना घरात चोर यायले तर त्या चोराला असं पळवलं असतं, असं पळवलं असतं की पाहतच सोय नाही. मला कळालंच नाही चोर येईल घरात. मग सकाळी करायला डायरेक्ट तरी सकाळी समजलं की मम्मीचं लुबडून नेलंय सोनं सगळं. नाही तर मी मी दाखवलं असतं चोरायला.
<laughs> पायो पा- पायो गोट्या, आम्हाला दोघांच्या हाती लागले नाही ते चोर, आणि तू काय करणार होता? <laughs>
नाही बो काका, तुम्हाला नाही माहिती, आपण लय डेंजर माणूस आहे.
कुठे गेल तर गोट्या कवाचा सकाळपासून?
मी कोण सांगू बाबा तुम्हाला, नाही सांगणार मी. मला आता काही सांगणार नाही मी तुम्हाला. ल ल ल मला ना लय राग येईल तुमचा लय.
अरे बापरे, कशाचा रे भाऊ मग कशाचा राग येईल?
मला माहिती आहे ना. हम्म. ती म्हातारी. हम्म.
पोरग ना हे गोट्याला जरा चाबरा झाला गोट्या बरं का. चाबरेपणा कमी कर जरा गोट्या तू.
हम्म, खरं बोललं तर चाबरेपणा कमी कर म्हणे की.
बरं दा- चला बरं पोलीस स्टेशनला, अं, नका टाइमपास करू, चला.
अं, हा हो, चाल चाल. अं, येतो आम्ही बरं का, स्टेशनमधून येतो, पोलीस स्टेशनमधून कंप्लेंट करून येतो आम्ही. तोपर्यंत काही खायचं प्यायची तयारी करा जरा, उपाशी भुका लागायला आल्या. नऊ वाजले ना, नऊ दहा, आज नाश्ता पाणी काहीच नाही, रडण्यातच चाललंय दिवस.
हो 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 अं, दादा या तुम्ही, मी करून ठेवते. अं, रडू द्या ताईला, त्या काही आपलं ऐकत नाही सांगितलेलं. आता रडून रडून का वापस येणार आहे का ते? सांगितलं कळतच नाही यांना, जाऊ द्या.
बरं, येतो आम्ही बाहेरून.
ताई अं, तुम्ही उठा बरं इथून, रूममध्ये जाऊन बसा. कवर बसा इथे येड्यावानी, झाडझूड करायची बाकी इथं अजून. उठा तुम्ही.
बरं का गोट्या, ऐकतो का?
हो आई, मला का बोला.
त्या महिला ये त्या महिला पापाची सजा भेटली बरं का, माहिती का तुला? तो माय मला भाकर देत नाही खायला, भाकर शिळी भाकर खाऊ घालती. हा मग बायकच झालं, असं होत असतं. देव एक दिवस पाहून घेत असतो, माहिती का?
आता बाई खरं आहे बरं का हे बाबाचं, बरोबर आहे. इथे जे जे दादा जे बोलते घे, मग सासरा जे बोलते ना करेक्ट आहे. ताई ना, ताईला पापाची सजाई, शिळ्या भाकरी खायला खाऊ घालत्या, मला पण म्हणते शिळ्या भाकरी दे. बाय बाई, घरात चोर आला तरी माझ्या कमरात नाही आला. बाई माझ्या कमरात बी किती सोनं होतं बाई मग. बाई हो बाई, खरंच पापाची सजाई बाई ही. चल माय, लागते बाई स्वयंपाकाला, माणसं येईन तर भुका लागन डबल द्यायला. चल. अं, सागर, मी काय म्हणते, मी चालले त्या महाराजकडं, जाऊ का? अं, ताई अं, नंतर जाऊ ना आपण जेवण घेवणं करून. अं, असं म्हणते का? अं, हो अं, बरं बरं, कर मग स्वयंपाक पटपट. अं, स्वयंपाक कर आणि मग जाऊ आपण. अं, मी माझ्या रूममध्ये जसं आराम करते. लय रडू रडू डोकं दुखू लागलं बाय मग होतं. हां हा हो, जा जा. हं, काम करायचं लय जीवावर येते. काय झालं, सोनं गेलं तर काय एखादा हात पाय गेला काय? काम करू लागाला मला, स्वयंपाक करू लागाला. पटकन भाजी केली मी, पोळ्या केल्या, पटकन आवडतं. पण ते नाही, हं. ओ बाबा.
काय गोट्या, बोल ना.
कुठं चालले?
तुला काय ते तुला काय करायचं?
सांगा ना.
चाललो असंच बाहेर फिरायला.
मी येऊ का तुमच्यासोबत फिरायला? हम्म, त्या अं,
काय त्या काय त्या काय, बोल ना जरा स्पष्ट बोल. अं, अं, बरं एक काम कर, चाल तुला मी आज कोणाला तरी भेटवतो. हं?
हा बाबा, चला ना. मला पाहायचंय कशी येतं मी आजी होणार आहे. हम्म, माझ्या आजा योग्य आहे का नाही, का माझ्या आजाला फसवणार आहे का कशी आहे, पाहतोच माझ्या आजीची गर्लफ्रेंड. चला ना मग पटपट.
हो चल.
वाव, ही काय रे आजा? ओ आजा बाबा, ही काय बुढी?
चुप बैस रे, बुड्डी बुड्डी नको म्हणू, आजी म्हण आजी.
आजी म्हणू? <laughs> बर, आजी म्हणतो.
बरं चला ना, बोला ना मग त्या आजीशी, गप्पा जरशा गप्पा करू आजीशी, चला.
ए म्हातारे, म्हातारे इकडे पाय.
अगं बाई, आले तुम्ही?
हे बघ मी कोणाला आणलं तुला भेटायला.
अं, आता बाई कोणला आणलं? कोणी बाई पोरग?
मो नातोय बाय, नातू मोठ्या लेकाचं पोरग आहे म्या.
असं असं असं. अरे ये बाई, बैस नाही तर बैस.
<laughs> हो आजी, कशा आजी तुम्ही?
अगं बाई चांगली बाळा, मी चांगली, तू कसं आहे?
मी पण चांगला आहे.
बस नाही तर बस, माझ्या जवळ येऊन बस बस.
अं, आजी एक बोलू का तुम्हाला, विचारायचं आहे काहीतरी?
हा विचारू शकतो, विचार ना.
अं, तुम्हाला तुमचे सख्खे नातू पुतू असेल ना मग घरी?
अं, हे असं काय विचारायला गोट्या? काय काय गोट्या कोण विचारायला तू असं?
काही नाही हो बाबा, सहज. अं, आजीची फॅमिलीत कोण कोण आहे कोण कोण नाही, अं, असं अं, सहज विचारू राहिलो.
नाही बा, नातू पोतू सगळे आहे मला, सगळे मग सगळे अमेरिकाला आहे. अमेरिकाला स्थायिक झाले, अमेरिकाला सेटल झाले ते. इकडे काही येत नाही जात नाही काहीच नाही. मी एकटीच आहे माझ्या घरात, एकटीच राहते.
असं का? बर बर. तरच म्हणलं माझ्या आजाच्या काहून नादी लागली ही एवढी असं. अन तुमचे लेक लय पैसे कमवत असेल मग अमेरिकाला, ते पैसेवाले असेल ते तर, है ना?
हो बाळा, लय पैसेवाले ते, पण काय करतो बाळा ते पैशाचं? हं? काय काम ते आपल्या पैशाचं? आपलेच माणसं त्या पैशामुळे दुरावले जाते. काय कामाचा तो पैसा? तू सांग बाळा, तू अजून लहान आहे बाळा, तुला काहीच कळत नाही, लय छोटा आहे तू.
नाही आजी, मी छोटा आहे पण मला सगळं कळतं आजी, समजतं आजी मला सगळं.
<laughs> असं करे खरंच बाईलाच गुणाचं लेकरू बाई, आजासारखंच आहे बाई हुशार. हं, तो आजावरच गेलाय.
हा मी लय लाडका आहे माझ्या बाबाचा, माझ्या आजीचा लय लाडका आहे मी, माझा लय लाड करतो मग, माझ्या शिवाय कोणाचंच करत नाही माहिती का?
<laughs> खरंय खरंय.
आता बाया सगळ्याला सारखा आजा भेटो सगळ्याला.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला बी असा आजा पाहिजे का? अं, मग पण आता तुमचा आजा तर वारला असेल, तुम्हीच आता आजी म्हटल्यावर तुमचा आजा तर लगे कधीच ढगात गेला असेल.
<laughs>
<laughs> मजा करू राहिला बरं का मी आजी, मनाला लावून घ्या नाही तर.
हम्म, कळालं मला, मजा करू राहिला तू, कळालं. <laughs>
अं, आजी लय गोड आहे गाड्या तुम्ही, मला लयच आवडल्या बरं का, खरंच मस्त आहे गाड्या तुमची जोडी. अरे अ, म- जोडी म्हणजे अं, असं मस्त आहे पण तुमचं स्वभाव मस्तच. हा मस्त मस्त, खूप आवडल्या मला तुम्ही. अं, बाबा मग चला घरी का बसा तुम्ही, मी जाऊ का?
तुला जाता येईन का रस्त्यानं बरोबर?
अं, जाईन ना, ना जातो ना, कळतो आज आलो तर जातो.
बाबा नको, जसं की इथंच खेळ ह्या इथं मस्त ग्राउंडवर खेळा, मस्त पोरं आहेत पलीकडे खेळायला, इथंच खेळा. मग आपण दोघं संगच घरी जाऊ. जाऊ नको सध्यास. हां जाऊ आपण संग मग.
बरं असं म्हणता का? बरं खेळतो मग मी. ती घसरगुंडी पा तिकडं, तिकडं जग बाबा खेळाल मी.
हो बाळा, जाय जाय जाय. नाही पोट्ट्या पळू नको, पळशील रे पडशील, पळू नको.
नाही पडत बाबा मी नाही पडत.
मस्त आहे का ना तो तुमचं तर टाइमपास तुम्हाला.
हो भो, आप आपल्या सगळ्या घरामध्ये लेकामध्ये सुनामध्ये हेच पोरगं जसं बरं आहे आपल्याला टाइमपास करताय. काही खा महिना खायला गेलं तर मला चोरून आणून देतं पोरगं हे. लय नातू नादर भेटला मला, लय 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 पुण्य, काहीतरी पुण्य काम येऊ राहिलं माझ्या ते. हम्म.
खरंच खरंच <laughs> कमाल आहे हा.
तुला माहिती आहे का आमच्या घरी रात्री काय झालं तर?
अं, मला काय माहित तुमच्या घरी काय झालं तर?
बाप्पा माझ्या त्या याच्या माईचं, ह्या गोट्याच्या माईचेच ना मी मोठे सून सगळं सोनं लुबडवून नेलंय अंगावरचं, चोराय ना.
आता माय बाई, आता कसं करू? सगळं म्हणजे काय काय नेलं गड्या?
काय नाही, म्हणजे जे अंगावर घात घालेलं होतं तिनं जेवढं तेवढं ते नटून थटून राहते ना, सगळं सोनं घेते घालून. अं, नेलं सगळं लुबडून, कानातलं, नाकातलं, हातातलं, गळ्यातलं, एवढं मोठं नेकलेस, ते चष्मा बी नेला, चष्मा सुद्धा नेला त्या चोऱ्याना तिचा काढून.
आता माय बाई, हा हा मग आता हो?
आता काय मग गेले पोलीस कंप्लेंट करायला, पोलीस आहेत मग दोन्ही लेख कंप्लेंट करून येतो म्हणले. तर नको म्हणत होती, कंप्लेंट करायला नको म्हणी, जातो म्हणे बाबाकडे जाते म्हणे मी, बाबा देईन म्हणे सापडून मग सोनं. मग मग लेख म्हणला बाबा काय अंतरी आम्ही काय बाबाला काय कळणार आहे सोनं कुठे, तर बाबाकडे बी जाऊ म्हणे, आणि मग तिकडे बी जाऊ स्टेशनला, पोलीस स्टेशनला. म्हणजे दोघं पोलीस स्टेशनला गेले.
अं, माय बाई, लयच अवघड झालं बाई, चोरी झाली म्हणल्यावर. होय ना, मग गावामध्ये तुमच्या गावातले चोरी उराले बाप्पा, दोन चोरा झाल्या त्या दोन नाही का? हम्म, तेव्हा बाबांनी त्या दिवशी सांगितलं होतं ना, गावात चोरं सुटणार आहे, भूत सुटणार आहे. भूत पण दिसलं होतं म्हणे ना तुम्ही, म्हणे कोणाला भूत बी दिसलं होतं?
हो ना, भूत बी दिसलं होतं त्या सखा सखारामला सखारामला बाय, आणि त्या राणीच्या नवऱ्याला, दोघायला. त्या राणीच्या नवऱ्याला ओढत ओढत चाललो होतं, पण वाचला बिचारा कसा बसा, त्या राणीचं नशीब.
आता माय बाई, खरंच ना अवघड झालं बाई हे. भर बरं झालं ना सोनच नेलं, मारलं नाही एखाद्याला, हातपाय तोडला नाही, चाकू भोपला नाही चाकू, तिला काही झालं नाही, नाही तर बरं.
हो बुवा, त्याला चांगलं झालंय, काही केलं नाही त्या चोराने तिला, मारलं हाणलं नाही. नाही तर मग एखादा लय उठला असता त्याला चाकू बिकू हाणायचं भी होतंय. बरं झालं कोणाला जेवणी आला, जे होतं ते चांगल्यासाठी होतंय बाप्पा, बरं झालं जे जे झालं ते.
हा बाबा बुडा, खरं आहे तुमचं, खरंच उठला असतं कोणी, पाहिलं असतं, आला असतं धराला, चाकू हाणला असतं चोराय ना. त्या लोकांचं काही सांगता येत नाही, त्या गुंड्या लोकांचं चोरायचं लय डेंजर काम आहे.
हा बुवा, मग काय करते आता? हम्म.
बाबा, ओ बाबा.
काय बाई, आला घेऊन खेळून.
चला बाबा आता घरी.
काहून रे, आत्ताच चाललो आपण, पंधरा मिनिटच झाले ना.
नाही, मला इथे बोर होते, लेहून इथं इथे खेळायला बी नाही पोरं कोणी. चला घरी.
अरे बोर झालं लगेच, बोर झालं गोट्यात. अरे काय गोटे.
नाही ना, लिहून इथं संध्याकाळी यायला पाहिजे होतं बाबा आपण, आता नको, चला ना घरी.
बरं मग येऊ का पुढे?
हा या मग, अं, या उद्या या मग हा.
हाव हाव.
म्हणजे बाबा तुम्ही रोजच येता काय आजील भेटायला?
तुला काय करायचं, चाल.
हम्म, चला.
बया कसं गोकुळासारखं घर आहे हो म्हाताऱ्याचं, नातू पुतू लेक सुना. <laughs>